ब्रेक सोडा सावकाश. लेफ्टला घ्या, लेफ्ट. सोडा क्लच पूर्ण, सावकाश ऍक्सिलेटर करा. सावकाश करा ऍक्सिलेटर सावकाश. लावा पूर्ण क्लच, घ्या सेकंड गिअर. ओके, सोडा क्लच सावकाश, सोडा सावकाश, ऍक्सिलेटर करा. थोडं लेफ्टला ठेवा. बस बस, जाऊ दे चला. आता परत पुढं गर्दी येणार. परत पुढं काय करायचं? पूर्ण क्लच दाबायचं, सावकाश ब्रेक लावायचं. जोपर्यंत समोरच्या गाडीचे टायर दिसेल तोपर्यंत त्या मागं मागं जायचं. पूर्ण जर गाडी जागेवर थांबत असेल तर फर्स्ट गिअरवर घ्यायचं. जर सावकाश सावकाश सोडा क्लच, सोडा क्लच, सोडा सावकाश ऍक्सिलेटर करा. तिकडून गाड्या यायला, तिकडे एक जण आले. जाऊ दे सावकाश. घ्या, राईट साईडला घ्या. वळवताना इकडं लेफ्ट साईडच्या मिरर मध्ये पण बघत करा सावकाश ऍक्सिलेटर. एकदम कोण मध्ये आलं ना, पूर्ण क्लच दाबून सावकाश ब्रेक लावून द्या. जाऊ दे. चला चला, सोडा क्लच, सोडा क्लच, सोडा. लावा ब्रेक सावकाश, सोडा. करा ऍक्सिलेटर. घ्या लेफ्ट साईडने, जाऊ द्या सरळ.